भंडारा जिल्ह्यात विद्यार्थ्यांवर अँटी नक्षल स्क्वॉडचा छळ, A I S एफचा संताप, थेट मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि पोलीस महासंचालकाकडे धाव. विद्यार्थ्यांना नक्षल ठरवून दिलेल्या धमक्या, कुटुंबियांकडून आधार कार्डची मागणी, परिसरात भीतीचं वातावरण. आता A I S F कडून राज्यव्यापी आंदोलन, शासन आणि पोलीस प्रशासनावर गंभीर जबाबदारीचा ठपका.
भंडारा जिल्ह्यातील अँटी नक्षल स्क्वॉडने All India Students Federation A I S एफच्या कार्यकर्त्यांचा छळ केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. आठ सप्टेंबर रोजी घडलेल्या घटनेविरोधात गडचिरोली जिल्हा संयोजक सूरज जक्कुलवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि पोलीस महासंचालकांना निवेदन दिलेत. या निवेदनात नमूद केलं आहे की विद्यार्थ्यांना नक्षलवादी ठरवून त्यांच्या कुटुंबियांना धमक्या देण्यात आल्या. तुमची मुलगी नक्षल संघटनेत आहे, साहेबांना आधार कार्ड हवे आहे असे सांगून आधार क्रमांक मागण्यात आलाय. या कृतीमुळे परिसरात भीती आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. A I S एफने या घटनेला जनसुरक्षा विधेयकाचे दुष्परिणाम म्हटले आहे. पोलीस गुन्हेगारी, दारू गांजा विक्री, रेती तस्करीकडे दुर्लक्ष करत असताना विद्यार्थ्यांवर कारवाई करत असल्याचा आरोप A I S एफने केला आहे. इतिहास असलेल्या विद्यार्थी संघटनेला नक्षलवादी ठरविणे ही लोकशाहीला तडा देणारी बाब असल्याचे संघटनेने स्पष्ट केले आहे. A I S एफने पाच ठाम मागण्या केल्या आहेत. त्यामध्ये जनसुरक्षा विधेयक रद्द करावे, धमकी देणाऱ्या पोलीस संदीप रहांगडाले आणि पोलीस पाटील यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी, भंडारा पोलिसांनी लेखी माफी मागावी, पोलिसांना विद्यार्थी संघटनांविषयी योग्य समुपदेशन द्यावेत, भविष्यात अशा छळ व धमक्या होणार नाहीत याची शासन हमी द्यावी. सतरा सप्टेंबर रोजी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनने राज्यव्यापी आंदोलन केले असून यानंतरही कारवाई न झाल्यास आणखी व्यापक लढा उभारण्याचा इशारा दिला आहे. या संपूर्ण प्रकरणाची जबाबदारी शासन आणि पोलीस प्रशासनावर राहील असा स्पष्ट इशारा ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनने दिला आहे.
विद्यार्थ्यांच्या छळाविरोधात A I S F आक्रमक झाली आहे. आता शासनाने या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप करावा आणि विद्यार्थ्यांचा विश्वास पुन्हा बसवावा अशी मागणी होत आहे. कारवाई न झाल्यास हा लढा आणखी तीव्र होण्याची शंका नाकारता येत नाही.